पहा बॅग, आणि ह्या बॅगमध्ये आमच्या माऊने म्हणजे मनीने दोन बाळांना जन्म दिलाय. पहा किती क्यूट क्यूट बाळ झालेली आहेत. कशी ती दूध पाजती बाळांना, ते बी कुठं बॅगेमध्ये. बाहेर नेऊन ठेवली होती तिने, परत तोंडात ना धरून आणली पिल्ल आणि परत बॅगेमध्ये बसली येऊन. पाहिलं का आमची मनी किती हुशार आहे. हा किती हुशार आहे आमची मनू. पहा बॅगेमध्ये बसली. हा बॅगेत बसली जाऊन. दोन मुलांची आई झाली का ग तू? ए मनू म्हणे किती छान गोंडस मुलं झाली दोन. <laughs> छान. म्हणजे माऊ खूप छान आहे. पाहिजे का तुम्हाला? पहा का, हे का किती छान असं अजून डोळे पण उघडले नाहीत त्यांनी. का कालच झाले तिची दोन पिल्लं तिला. पहा अजून डोळे पण नाही उघडले. <laughs> हा किती भारी वाटते ना, क्यूट क्यूट क्यूट. आणि आता दुसरं दूध पाजते दोन्ही पिल्लांना. आता हे दुसरं पण बघा तिच्यासारखं छोटंसं कसं पांढरं शुभ्र आहे. का डोळे पण नाही उघडले त्याने. किती पांढरं शुभ्र आहे बघितलं का? <laughs> डोळे उघडले नाही तसं ओरडायला लागलं म्याव म्याव करून. <laughs> वाव.